नमस्कार, माझ्या या किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वेगवेगळ्या प्रकारच्या लस्सी. तर बघूया पहिली लस्सी आपण कोणती बनवतो. ती घेऊया आपण साधारण दोन चमचे दही, म्हणजे हे अर्धा कप दही होईल. त्यानंतर मँगोचा पल्प आपण बनवणार आहोत मँगो लस्सी आणि त्याच्यामध्ये आईस क्यूब आणि आपल्या चवीप्रमाणे किंवा आपल्याला जसे लागेल त्याप्रमाणे गोड करण्यासाठी म्हणून साधारण तीन चार चमचे साखर. आता आपण हे ब्लेंड करून घ्यायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे. हे फिरवून घेणार. बस ह्या पद्धतीने फिरवलं की आपली जी ही आहे ही मँगो लस्सी तयार. तर ही आपण एका आता कपमध्ये काढून घ्यायची. मँगो लस्सी आपली पिण्यासाठी तयार. आता बनवूया आपण ताडगोळा लस्सी. पहिल्याचप्रमाणे साधारण दोन चमचे आपण दही टाकलं, त्यामध्ये हे ताडगोळ्याचे पीस तयार करून घेतले होते ते मी त्यामध्ये टाकले. आवडीप्रमाणे साखर आणि बर्फाचे क्यूब. तर आता आपण हे ब्लेंड करून घ्यायचं आहे. ही झाली आपली ताडगोळ्याची लस्सी तयार. यामध्ये जर तुम्हाला ड्रायफ्रूट आवडत असेल तर आपल्या आवडीप्रमाणे आपण यामध्ये ड्रायफ्रूटही टाकू शकतो. तिसरी लस्सी आपण बनवणार आहोत लिचीची लस्सी. नेहमीप्रमाणेच दोन चमचे दही, लिचीचे पीस काढून घेतले आहेत, तीन चमचे साखर आणि बर्फाचे क्यूब. आता आपण हे ब्लेंड करून घ्यायचं आहे. आपली मँगो लस्सी, ताडगोळ्या लस्सी आणि लिचीची लस्सी ह्याचप्रमाणे आपण वेगवेगळ्या फळांचे गर काढूनही लस्सी बनवू शकतो किंवा जर मलाई लस्सी जर पाहिजे असेल तर ती प ती पण तुम्ही दहीची मलाई टाकून लस्सी बनवू शकतो. अशा प्रकारे उन्हाळ्याच्या दिवसात किंवा कोणताही आपण बाहेरून जेव्हा दमून येतो त्यावेळेस जर अशा लस्सी बनवले तर आपल्या शरीराला थंडावा मिळतो आणि ह्या खायलाही एकदम उत्तम लागतात, पिण्यासाठी छान लागतात. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा आणि जर माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. एकदम सुंदर लाजवाब लागते.